नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे mahajyoti free tablet योजनेअंतर्गत जी काही नवीन एक अपात्र यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या कमेंट्स होत्या की आम्हाला पंच्याण्णव टक्के आहे, आम्हाला नव्वद टक्के आहे, तरीसुद्धा आमच्या लिस्टमध्ये नाव नाही. तर बऱ्याच जणांना जे काही कमेंटच्या माध्यमातून रिप्लाय देणं शक्य नाही, त्यामुळे आपण आज हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर तुमच्या नंबर किंवा तुमचं यादीमध्ये नाव का आलं नाही किंवा तुम्ही का अपात्र झालेले आहेत याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कोणत्या कारणामुळे तुम्हाला अपात्र करण्यात आलेलं आहे, आता तुमचं पुढे यापुढे काय होणार, संपूर्ण डिटेल आपण डिस्कस या व्हिडिओमध्ये करणार आहोत. संपूर्ण जे काही रिझन असेल तर ते जी काही अपात्र विद्यार्थ्यांची यादी आहे ती तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर तुम्ही डाउनलोड करून घ्या वेबसाईटवरून. तर ती यादी नंतर तुमचं नाव तुमच्यामध्ये चेक करायचं आहे. तर आता टॉप कारणं आहेत ज्या कारणामुळे विद्यार्थ्यांची जास्त प्रमाणात अपात्र झालेले आहेत, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि त्यावरती डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल. तर मित्रांनो, तुम्ही जर ही अपात्र विद्यार्थ्यांची जी काही यादी आहे ती जर पाहिली तर या यादीमध्ये टोटल एकूण एकोणपन्नास हजार सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची नावं आहेत. तर या यादीमध्ये एवढ्या जणांची नावं आहेत. तर मी आधीही सांगितलं होतं की बरोबर व्यवस्थित फॉर्म भरा, डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करा, क्लिअर अपलोड करा फॉर्म भरताना. तर तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी त्यांनी चुकी केलेली आहे आणि त्यामुळे त्यांचं जे काही त्रुटीच्या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. तर आता कोणकोणत्या नेमकं रिझन आहेत, जे काही टॉप रिझन आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर जेव्हा आपण फॉर्म भरणे सुरू झाले होते तेव्हा मी सुद्धा तेव्हा फॉर्म भरताना सुद्धा सांगितलं होतं की सर्व डॉक्युमेंट अपलोड करा, तुमच्याकडे काही डॉक्युमेंट नसतील तर ते आधी पहिले काढून घ्या, जसं की नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. तर ते कसं काढायचं याचासुद्धा आपण व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओची तुम्ही मदत घेतली असेल असं मी समजतो आणि काही जणांनी घेतली नसेल. तर काही टॉप कारणं आहेत ज्यामुळे त्यांचं जे काही रिझन आहे ते रिजेक्ट फॉर्म झालेला आहे आणि पर्सेंटेज असूनसुद्धा त्यांना जे आहे ते अपात्र व्हावं लागलं. तर कोणकोणते कारण आहे ते आता जास्त वेळ न घेता डिस्कस करूया. तर या ठिकाणी नंबर एकचं जे काही कारण आहे ज्या कारणामुळे सर्वात जास्त विद्यार्थी अपात्र झालेले आहेत ते म्हणजे या ठिकाणी less than cut off mark. तर जे काही कट ऑफचा क्रायटेरिया तर जे काही कट ऑफचा क्रायटेरिया होता मित्रांनो ते आपण त्या व्हिडिओवरती डिस्कस केलेला आहे, ते व्हिडिओसुद्धा पाहिलेला आहे. कोणत्या कॅटेगरीनुसार किती कोणत्या कॅटेगरीनुसार किती कट ऑफ लागलेला आहे कॅटेगरी वाईज, या कॅटेगरी वाईज त्याचे काही कट ऑफ आहे त्यावरती आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. तर हे एक नंबरचं कारण आहे ज्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी अपात्र झालेले आहेत, म्हणजे त्यांना कट ऑफ मार्कपेक्षा कमी मार्क आहे त्याच्यामुळे ते अट अपात्र झालेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट पॉईंटवरती जाऊया. दुसरं कारण म्हणजे या ठिकाणी सायन्स स्ट्रीम. तर आता या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की आपण या ठिकाणी बारावीला किंवा अकरावीला आपण या ठिकाणी सायन्सला ॲडमिशन घेतलेली आहे, याचा आपल्याला प्रूफ द्यावं लागतं. तर यामध्ये एक तर बोनाफाईड होता आणि एक ॲडमिशन पावती होती. तर काही जणांनी काय केलं, या ठिकाणी ॲडमिशन पावती अपलोड केली, परंतु त्या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी त्या पावतीवरती सायन्स स्ट्रीमला या ठिकाणी यांची विद्यार्थ्यांची ॲडमिशन आहे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी उल्लेख नाही आहे, त्यामुळे सुद्धा त्यांचा जे काही फॉर्म आहे तो त्रुटीमध्ये आलेला आहे. आता बरेच असे सुद्धा विद्यार्थी असू शकतात ज्यांचं या ठिकाणी पर्सेंटेज दहावीला जास्त असेल, नव्वद असेल, पंच्याण्णव असेल, ब्याण्णव असेल, परंतु त्यांनी फक्त सायन्स स्ट्रीम त्या पावतीवरती उल्लेख नसल्यामुळे त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर ज्यांना असं वाटत असेल की आपल्याला पर्सेंटेज असूनसुद्धा का आपला फॉर्म रिजेक्ट झाला, तर हे त्यापैकी एक महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर पुढे जाऊया. दुसरं आहे नॉन क्रिमिनल not upload. हे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती भरपूर जणांनी नॉन क्रिमिनल अपलोड केले नाही, त्यामुळे त्यांचे फॉर्म सरळ रिजेक्ट करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी नोटीसमध्ये स्पष्ट सांगितलं होतं तुम्हाला व्हॅलिड नॉन क्रिमिनल अपलोड करावं लागेल, ते पण विद्यार्थी स्वतःचं. तर नॉन क्रिमिनल कसं काढायचं याबद्दलचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, ए टू झेड माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आणि ये या व्हिडिओ पाहून बरेच विद्यार्थ्यांनी याचा फायदासुद्धा घेतलेला आहे, त्यांचं नॉन क्रिमिनल स्वतः काढलंसुद्धा आहे. तर समज झाला की नॉन क्रिमिनलच्या ऑप्शनमध्ये आपण दुसरं काही कास्ट सर्टिफिकेट वगैरे टाकून देऊ आणि आपलं काम जमून जाईल, परंतु हे त्यांचा गैरसमज होता, त्यांनी ते तसं केलं. आणि पुढे आपण या ठिकाणी पाहतो अपात्र यादीमध्ये नाव आलेलं तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पुढचा पॉईंट पॉईंट समजला असेल, नॉन क्रिमिनल काही विद्यार्थ्यांनी अपलोड केलेलं नाही. आता त्याच्यामध्ये दुसरा एक पॉईंट आहे, ते म्हणजे नॉन क्रिमिनल अपलोड तर केलं, परंतु ते कोणतं केलं, जुनं केलं, व्हॅलिडवालं केलं नाही. म्हणजे ज्याचे त्यांनी फॉर्म भरताना स्पष्ट सांगितलं होतं आपल्याला एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंतचं जे काही किंवा त्याच्यानंतर ते चालते एक्सपायर होणार, परंतु चालू आपल्याला करंटवालं व्हॅलिडवालं पाहिजे असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु काही जणांनी त्यांनी अप्लाय केलं असेल परंतु ते मिळालं नसेल, त्यामुळे त्यांनी जुनंच टाकलं. त्यांना वाटलं नंतर आपण अपलोड करून घेऊ किंवा नंतर ॲडजस्ट होऊन जाईल, ते अशा संभ्रमामध्ये राहिले आणि त्यांनी फॉर्म लवकर भरून टाकला. त्यांना वाटलं डेट चालली जाईल, या असा त्यांचा गैरसमज झाला, त्यामुळे त्यांनी लवकर फॉर्म भरून टाकला जुन्याच नॉन क्रिमिनलवरती, तर त्यामुळे त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर हे सुद्धा एक कारण या ठिकाणी दिलेलं तुम्ही पाहू शकता. नॉन क्रिमिनल त्यांनी व्हॅलिड नॉन क्रिमिनल अपलोड केल्या नसल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. याच्यामध्ये सुद्धा हजारो विद्यार्थी असू शकतात. तर आता जे मेन मेन हायलाइट्स आहे, आप कोणकोणते कारण मला आढळून आले ते मी या ठिकाणी कोणत्या कोणत्या कारणामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी अपात्र झाले त्याबद्दल आपण डिस्कस करत आहोत. आहे आता पहिलं म्हणजे नॉन क्रिमिनल अपलोडच केलं नाही, त्यानंतर दुसरं आहे अपलोड केलं पण व्हॅलिड केलं नाही, आणि तिसरं आहे क्लिअर अपलोड केलं नाही. आता क्लिअर अपलोड केलं नाही म्हणजे त्यांची जी काही साईज आहे व्यवस्थित पी डी एफ फाईलमध्ये किंवा जे पी जी फाईलमध्ये त्यांनी या ठिकाणी अपलोड केलं नाही, त्याची साईज त्यामुळे त्यांचं त्यांना ओळखू आलं नाही. आता त्यांनी ते ओरिजिनल अपलोड अपलोड केलं की एडिट वगैरे करून केलं ते त्यांचा प्रश्न आहे, परंतु त्यांनी क्लिअर अपलोड केलं नाही त्याच्यामुळं सुद्धा रिजेक्ट झालेलं आहे. म्हणजे चुकीचं अपलोड केलं तरीसुद्धा रिजेक्ट होणार, त्यानंतर क्लिअर अपलोड नाही केलं तरीसुद्धा रिजेक्ट होणार. तर तुम्हाला एकदम ओरिजिनल आणि व्हॅलिडच अपलोड करावं लागेल, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पुढे जाऊया, पुढचं कोणतं कारण आहे ज्यामुळे फॉर्म रिजेक्ट झालेले नॉन क्रिमिनल संदर्भातलं. तर या ठिकाणी नेम डज not existed, तर जे नॉन क्रिमिनल त्यांनी अपलोड केलं, क्लिअर अपलोड केलं, व्हॅलिड केलं, परंतु त्यांचं त्याच्यामध्ये नावच नाही आहे. जे अर्जदार आहे किंवा त्याच्या अर्जदारावर ज्या ज्या नावाने अर्ज केला तुम्ही ते वेगळं नाव आहे आणि नॉन क्रिमिनल जे नाव आहे ते वेगळं आहे, किंवा त्यांनी त्यांच्या भावाचं बहिणीचं अपलोड केलं असेल कदाचित, असं सुद्धा आपण समजू शकतो.
तर यामुळे सुद्धा त्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. महाज्योती संस्थेला काय अपेक्षित होतं, स्वतः ज्या विद्यार्थी फॉर्म भरणार आहे त्यांच्या नावाचं नॉन क्रिमिनल पाहिजे होतं, त्यानंतर व्हॅलिड पाहिजे होतं आणि चालू वर्षाचं म्हणजे व्हॅलिड ओरिजिनल असं नॉन क्रिमिनल त्यांना पाहिजे होतं आणि क्लिअर स्पष्ट ओळखू येणारं. तर सर्व ज्यांनी असं अपलोड केलं असेल, तिन्ही क्रायटेरियामध्ये बसले असेल, त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, काही अडचण नाही. आता काही जणांनी काय केलं, दुसऱ्याचं नॉन क्रिमिनल अपलोड केलं, त्यांना पर्सेंटेजसुद्धा चांगले होते, तरीसुद्धा त्यांनी शॉर्टकट पर्यायाचा वापर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला. प्रश्नाकडे येऊया, डॉक्युमेंट not upload. हे सुद्धा बऱ्याच जणांनी या ठिकाणी डॉक्युमेंट नसल्यामुळे या ठिकाणी त्यांचं जे काही फॉर्म आहे तो अपात्र करण्यात आलेला आहे. आता डॉक्युमेंट not upload याचा अर्थ काय समजायचा, त्यांनी काही डॉक्युमेंट अपलोड केले, काही नसेल केले किंवा काही केले असेल किंवा मग सर्व ऑप्शनमध्ये एकच डॉक्युमेंट अपलोड केले सर्व आणि फॉर्म सबमिट केला. त्यांना वाटलं असेल फॉर्म सबमिट झाला म्हणजे विषय संपला, परंतु असं नाही. त्यांनी फॉर्म चेक केला, त्यांना वाटलं यांनी डॉक्युमेंट प्रॉपर अपलोड करायला पाहिजे होते, ते त्यांना आढळून आले नाही, त्याच्यामुळे त्यांना या ठिकाणी बाहेर केलं. या ठिकाणी काही जणांनी आता काही जणांचा असा सुद्धा प्रॉब्लेम आलेला आहे, डॉक्युमेंट not belong candidate. याचा अर्थ काय की तो विद्यार्थी त्या संबंधित यासाठी पात्र नाही आहे किंवा ज्यांनी समजा एखाद्या एस सी कॅटेगरीचा विद्यार्थी असेल आणि त्यांनी फॉर्म भरला कास्ट सर्टिफिकेटच्या ठिकाणी, तर त्यांना ते आढळून आलं की हा विद्यार्थी अपात्र आहे, त्याच्यामुळं अशा पद्धतीचा ऑप्शन त्या ठिकाणी दिलेला आहे त्यांनी. तर आपण असा त्याचा अर्थ काढू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, पुढचं या ठिकाणी त्रुटी आहे ते म्हणजे not document not upload. तर not document upload केले परंतु त्यांनी डॉक्युमेंट not upload या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करण्यात आलेले आहे, परंतु ते क्लिअर डॉक्युमेंट अपलोड नाही केले त्यांनी, कसेही केले फोटो मोबाईल. त्यानंतर पुढचं कारण आहे, काही विद्यार्थ्यांनी कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलेले नाही आहे, कास्ट सर्टिफिकेट जागी दुसरंच काहीतरी अपलोड केलं आणि फॉर्म सबमिट केला, यामुळे सुद्धा त्यांचा जे काही फॉर्म आहे तो रिजेक्ट करण्यात आलेला नाही. आता कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलं परंतु त्या कास्ट सर्टिफिकेटवरती अर्जदाराचं ज्या नावाने फॉर्म भरलेला आहे त्या पत्र आहे, तर ज्यांच्या नावाने फॉर्म भरत आहे त्याच व्यक्तीचे सर्व कागदपत्रे लागणार आहेत. हे Aadhaar card not upload, Aadhaar card upload केलेलं नाही बऱ्याच जणांनी, त्यामुळे आधार कार्डमुळे फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. पुढचं कारण आहे bonafide non criminal fide oblique receipt. तर बारावी सायन्सला ॲडमिशन घेतली याचा प्रूफ म्हणून तुम्हाला त्यांनी बोनाफाईड किंवा ॲडमिशन रिसिप्ट मागितली होती, तर त्यांनी अपलोड केलेलं नाही. या दोनपैकी एकही अपलोड केलं नाही, त्याच्यामुळे फॉर्म रिजेक्ट झाला. आणि तिसरं म्हणजे एक नॉन क्रिमिनल अपलोड केलं नाही. हे तीन कारणं आहेत, त्याच्यामुळे सुद्धा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे बऱ्याच विद्यार्थ्यांचे. त्यानंतर पुढचा आहे मित्रांनो, बोनाफाईड किंवा ॲडमिशन पावती त्यांनी अपलोड केली, परंतु त्या ॲडमिशन किंवा बोनाफाईडच्या याच्यावरती त्यांचं नाव उपलब्ध नाही किंवा नाव उपलब्ध नाही, त्यांना दिसलं नाही, अवेलेबल नाही, त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले आहे. हे त्याच्या ठिकाणी कारण त्या लिस्टमध्ये दिलेले आहेत, ते आपण पाहूनच या ठिकाणी माहिती घेत आहोत. जी मार्कशीट आहे ती ओ अपलोड केलेली नाही, एकतर त्यांना जे ऑनलाईन रिझल्ट लागलेला होता ते अपलोड केला असेल किंवा त्याची झेरॉक्स वगैरे अपलोड केली असेल, तर ते त्यांना ऑनलाईन ओरिजिनल अपेक्षित होतं मार्कशीट अपलोड करणं, कारण की काही दिवसानंतर ते मार्कशीट मिळाली होती तेव्हा साईट सुरू होती, तर त्यांनी तेव्हा या ठिकाणी अपलोड ओरिजिनल मार्कशीट अपलोड केली नाही, त्यांना ओरिजिनल मार्कशीट पाहिजे होती, त्याच्यामुळे ते सुद्धा त्यांनी फॉर्म रिजेक्ट केलेले आहेत ज्यांनी फॉ ओरिजिनल मार्कशीट अपलोड केलेली नाही त्यांनी. जी मार्कशीट जे आहे ते त्यांनी अपलोड केली, दहावीची मार्कशीट त्यांनी अपलोड केली, परंतु ते दुसऱ्याची अपलोड केली, म्हणजे अर्ज एका नावाने आणि दहावीची मार्कशीट दुसऱ्याच्या नावाची जोडली, असं जमत नाही. त्याच्यामुळे त्यांनी असं स्पष्ट लिहिलेलं आहे की एस एस सी मार्कशीटवरती नाव उपलब्ध नाही, म्हणजे नाव उपलब्ध आहे पण ते दुसऱ्या विद्यार्थ्याचं आहे, तर आपल्याला ज्यांच्या नावाने अर्ज केला त्याचं नाव उपलब्ध नाही, त्याच्यामुळे फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे. म्हणजे क्लिअर ओळखत नाही, ओळखू येत नाही, मार्कशीट ब्लर होतं, त्याच्यामुळे त्याच्यावर जे काही पर्सेंटेज वगैरे असेल त्यांना ते ओळखू आले नसतील, त्याच्यामुळे सुद्धा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. त्यानंतर शेवटचं आहे आणि दहावी जी आहे ते या ठिकाणी दोन हजार चोवीसला पास केलेली नाही, तरीसुद्धा त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. सरळ सरळ त्यांनी सांगितलं होतं तुम्ही जर दहावी दोन हजार चोवीसला पास झाले असाल आणि अकरावीला सायन्स साईडला ॲडमिशन घेणार असाल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता, तरच तुम्ही पात्र आहात. पण तरी काही विद्यार्थ्यांनीसुद्धा या ठिकाणी सायन्सला तर ॲडमिशन घेतलेली आहे, परंतु दहावी जी आहे त्यांची दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस, दोन हजार एकवीस अशा वर्षी त्यांनी दहावी उत्तीर्ण केलेली आहे आणि तरीसुद्धा फॉर्म भरलेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा हा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे. बऱ्याच जणांना वाटलं असेल की आपण जेव्हा अकरावीला होतो तेव्हा फॉर्म भरला नाही, त्याच्यामुळे आता बारावीला आहो आपण, तर यावर्षी भरून पाहू जमते का, तर ते या ठिकाणी चालत नाही. त्याच्यावरती दहावीवरती लिहून असते दोन हजार कधी तुम्ही पास केली, दहावी दोन हजार चोवीसला केली, तेवीसला केली की बावीसला केली, तर या ठिकाणी ज्यांनी दहावी पास चोवीसला केलेली आहे दोन हजार चोवीसला त्यांचेच अर्ज फक्त पात्र होणार आहेत. तर ज्यांनी दोन हजार तेवीस बावीसला केली असेल तर ते या ठिकाणी पात्र नाहीत, त्यामुळे त्यांचे नाव अपात्र यादीत आलेले आहे. तर अशा पद्धतीचे मित्रांनो जे काही महत्त्वाचे पॉईंट्स होते जे मला या ठिकाणी यादीमध्ये दिसले, कोणकोणते कारणं होते, कोण म्हणजे जास्त कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झाले आहेत फॉर्म, तर ते कारणं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला या व्यतिरिक्त सुद्धा काही कारणं जर त्या यादीमध्ये दिसत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आता या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे आता आपण कारण जाणून घेतलं तर महत्त्वाचं म्हणजे जे less than cut off mark आहे या विद्यार्थ्यांचा काही विषय नाही आहे, यांना मार्कच नाही त्याच्यामुळे यांचा काही विषय नाही आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहे परंतु हे डॉक्युमेंट ज्यांना रिजेक्ट झाले, कुणाचे क्लिअर नाही, कुणाचं ओरिजिनल नॉन क्रिमिनल नाही, कुणाचं काही नाही, तर अशा विद्यार्थ्यांची जी काही यादी आहे ती मागच्या वर्षीसुद्धा पब्लिश झाली होती आणि त्यांना एक शेवटची संधी देण्यात आली होती की तुम्ही तुमचे कागदपत्र जे प्रॉब्लेम होता ते प्रॉब्लेम पहा आणि पुन्हा एकदा तुम्हाला शेवटची संधी देण्यात येत आहे आणि ते पोर्टलवरती जाऊन व्यवस्थित डॉक्युमेंट करेक्शन करून घ्या, रिअपलोड करा डॉक्युमेंट. तर माझं असं म्हणणं आहे वैयक्तिक की यावर्षीसुद्धा त्यांनी जर अशी पुन्हा एकदा संधी दिली द्यायला पाहिजे की नाही हे तुम्ही कमेंट करून सांगा, जेणेकरून जेवढे काही विद्यार्थी आहेत खरंच त्यांना पंच्याण्णव मार्क किंवा शहाण्णव मार्क, ब्याण्णव मार्क मिळालेले आहेत, परंतु त्यांनी छोट्या छोट्या कारणामुळं जसे की बोनाफाईड सर्टिफिकेट असेल, ॲडमिशन रिसिप्ट असेल, या कारणामुळे त्यांचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे. त्यांना एक शेवटची संधी द्यायला पाहिजे. त्यांनी मा मागच्या वर्षीसुद्धा दिली होती, तर त्याचासुद्धा आपल्याजवळ प्रूफ आहे, आपण व्हिडिओसुद्धा बनवला होता, ते व्हिडिओ तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, ते व्हिडिओ पहा, व्हिडिओ पहा, त्यानंतर तुम्ही डिसाईड करा तुम्हाला काय वाटते की यावर्षीसुद्धा अशा पद्धतीची संधी मिळाली पाहिजे का, आणि जर तुम्हाला वाटत असेल मिळाली पाहिजे तर तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि त्यांना एक शेवटची एक पुन्हा जी आहे ती संधी देण्यात यायला पाहिजे. ज्यांची थोड्या थोड्या चुकीमुळे फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट झालेले आहेत त्यांना एक शेवटची संधी द्यायला हरकत नाही, कारण की त्यांनी मागच्या वर्षीसुद्धा संधी विद्यार्थ्यांना दिली होती. तर आता सर्वांचं लक्ष राहणार आहे की आता या ठिकाणी महाज्योतीतर्फे काय या ठिकाणी निर्णय घेण्यात येते. जर या ठिकाणी त्यांना पुन्हा एकदा एक संधी देण्यात आली, होतकरू विद्यार्थी आहेत बरेच याच्यामध्ये, तर त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि जे less than cut off mark आहे त्यांच्यासाठी आपण म्हणत नाही, परंतु त्यांची ॲडमिशन पावती, bonafide non criminal caste certificate किंवा कोणाचा नॉन क्रिमिनल लवकर मिळत नाही, असे काही दुसरे काही डॉक्युमेंटचे कारणं असतील तर त्यांना तर एक संधी द्यायलाच पाहिजे. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे महत्त्वाची अशी अपडेट होती, नॉन अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती mahajyoti free tablet योजनेसंदर्भात. तर जे कोणते महत्त्वाचे कारण होते ज्या कारणामुळे विद्यार्थ्यांची अपात्र झालेले आहेत त्या कारणावर आपण डिस्कस केलेला आहे. याच्यामध्ये काही सुटले असतील कारणं तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील ज्यांना असं वाटत असेल की आपल्याला पर्सेंटेज होते तरीसुद्धा आपला फक्त शेअर करा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रश्नांची उत्तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.